अजून इकडची या बाजूची लाईन मारायची राहिली.
काय लय पोरांना नट पाडले रे. हे केलं नाही.
चला पोरं, चला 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 चल चल पटकन चल ना लवकर चल. शेतकऱ्याची गंमत पाय ना, तिकडे नवं घर बांधलं एवढं मोठं तरी जुन्यात आहेच त्याचा जीव.
चला.
थांबा थांबा लावून जरा.
उचला लोटा लोटा अण्णा लोट अण्णा पत्र या बेंड इडं त्याच्यामुळे ते मग
काय आता अहो किती मोठाले घर बांधा काही करा, पण जुने घर ते साधा साधा चालूच राहते काही ना काही. आता एवढं मोठं घर तिकडे बांधेले तरी इकडं पत्त्या टाक गोडाऊन कर, अमुक कर, दोर बांध, दोराला शेअर कर, अमुक कर, सगळा गोंधळ काही ना काही चालूच राहते सरकारच्या मागे. मी याला नाही म्हणू तर याला काही सांगू नको, पण आम्ही नवे पत्रे टाकू, दाणे साठू, अमुक करू तमुक करू, म्हणून चुलीला घर लागत नाही, अमुक लागत नाही, तमुक लागत नाही. नवं घर बांधलं होतं आता राहू द्यायचं. झालंय का? किती राहिले अजून? आज गँगचं पाक टाकायचंय, संध्याकाळपर्यंत होईल का?
लावून दीड लाख.
होईल.
नाईट शो करू ना.
हा नाईट शो रात्रीचे कोण टाकायचं? मी नाही टाकायचं भाऊ. तू न- उद्या सकाळी टाकून घेऊ.
साहेब लको दादा
काय करायचं? आणू पत्रा. ए मला पाणी द्या रे बावड्या, मला पाणी आण ना. म्हणजे ठेव बाजारा वर ठेवा बरं का मान्यवर, बाजारा घाल मग खाली. मम्मी गागल नाही का? कार्यक्रम चालू नाही वाटत. दादा कुठे? ए हे दोघं का वर पाठवले
इड आहे
अहो एक नळी सोडून
का रे?
कुठं इड?
सांगितलं ना, ही हा जॉईंट आणि ही एक नळी सोडून
हा मग इथं खाली का खाड्यात का टेकडावर घेतात?
अरे वर डोक्यावर घेतात, डोक्यावर. ज्या त्याचं काम तो किती गोड काम करीत होता इतक्या.
त्या खाट्यावर
तुला जमल का? लय हळू मा मारावं लागत नाही याच्यावर.
पाहू दे मला आता कसं काय चालू आहे. गोडी कुठे गेली एक? दादा एक गोडी कुठे? दोन गोड्या आणले ना, ही एक आणि अजून हा मध्ये एक आहे का?
हा?
तू बस खाली का तिकडे बस ना, उन्हात नको तू, हो तर आजारी पडते ना तिकडे बस सावली, बस बस सावली, त्याला आजारी पडायचा
टाइम वेळ आहे.
चला
टाइम.
आणि
चल तिकडे, चल तिकडे.
पाहून घेऊ दे. जरा गाडीवर पहा तिकडे शाळा मेरा पाव
इकडे काय बसत त्या?
जमलाय का? जमलाय ना काकी? आता कसं वाटत काकी? काय नाही वाटत असं कसं काय? गेला तिकडे जाते बरं का लांब, पळायला तर सापडते नाही परत. दिलं दिलंय दरवाजा उघडून, त्याच्या मागात राय, जाऊ नको पुढे इकडे तिकडे. त्या पाय त्या पळाले पाय नीट त्या त्या लोकांच्या याच्यात जातात घरामध्ये तिकडं. ते गार्डन बिर्डन काय खायली इकडे तिकडे लक्ष दे, तिकडे उभा राय. हे धरा चला लवकर पळो. वरतो वरतो वरतो, जा माग जा माग जा माग, म्हणजे मला सरळ लावतोय बरं हा बरं का, अडचण इड जरा पक्का मम्मीला जर लाग रे व्यवस्थित दादा.
थंडी झालाय.
होऊ दे होऊ दे, मी डोक्यावर घेतो, मी डोक्यावर घेऊन राहिलो. हा लोटा रे लोटा पोरो, हा लोटा लोटा, हा लोटा लोटा. काणी नाही झाला, मी डोक्यावर घेतला होता तो. काणी कस काय होईल डोक्या? ए दोन दोन तुका मारतो ना दोन्ही काळा काका सांगा तर तुका मारायचे बरं का, बोक्सनला जोरात नाही मारायचं त्याच्यात. हा
पाठीमागचा पत्रा बरोबर आहे का?
पाठी मागता म्हणजे लाईनीत आता थोडा झालाय माग पुढं, माझा काय करता येईल थोडा. हा बस बस बरोबर झाला, लेवल झाली लेवल झाली लेवल झाली.
थोडं मोठ
व किती लोटू किंच थोडा लोटू का?
मग चिरू
कसा काय चिरशील मग? असा वॅक्सिन होईल, वॅक्सिन थोडा टाइम लागेल पण होईल.
असा एक गलोड ठेवायचा, तुरुक तुकडं
हम्म माग दोन तुकड्याचं पत्रा होईल पण तो आठच फुटली.
नीट खोय खंडरे.
इतका आपल्या काय परवडणार नाही एवढं पैसे घालून. पण.